नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या माघ शुक्ल प्रतिपदा हा दिवस गुरुप्रतिपदा म्हणून साजरी केला जातो. उद्या 13 फेब्रुवारी वार गुरुवार आणि उद्या गुरुप्रतिपदा पण आहे. आता गुरुप्रतिपदा हा दिवस श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शैलगमनाचा हा दिवस आहे. या दिवशी ते कर्दळीवनातून गुप्त झाले होते. इसवी सन सन 1528ला महाराष्ट्रातील लाड कारंजा येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला. आई अंबा भवानी, वडील माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वती महाराजांनी जन्म घेतला. जन्मताच ओंकार जपोणी मौन धारया तुम्हीच जा. भगवान नृसिंह महाराजांचा जन्म झाला. ते रडले नाही, ते काही नाही, त्यांनी फक्त ओम या शब्दाचा उच्चार केला. त्यांनी 100 वर्ष भारतात भ्रमण केले. त्याच्यामध्ये 50 वर्ष श्री क्षेत्र गाणगापूर येथे होते. गाणगापूरसारखे तिथे तीर्थक्षेत्र घडवले. आजही तिथे बघा लाखो करोड भाविक जातात आणि त्यांचे मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी तुम्हीच ना. तेच ते त्यांनी गाणगापूर क्षेत्र त्यांनी स्थापन केले. त्याचबरोबर त्यांनी गुप्त होण्यास ठरवले. खरं तर ते गाणगापूरमध्ये ते गुप्त होणार होते, पण ते भक्तांबद्दलचे प्रेम, आपुलकी पाहून त्यांनी कर्दळीवनात गुप्त होण्यास ठरवले. जेव्हा कर्दळीवनात जाण्यास निघाले तेव्हा त्यांनी गाणगापूरमध्ये त्यांचे निर्गुण पादुका ठेवल्या, ज्या आजही भक्तांच्या आपल्या मनोकामना पूर्ण करतात. हा तो गुरुप्रतिपदेचा दिवस कसा साजरी करायचा आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सकाळी आपल्याला बघा लवकर उठून आपल्याला उद्या उपवास तुमचा बघा उपवास असणार आहे, तर महाराजांची सेवा जशी आपण करतो तशीच करायची आहे. सकाळी पहाटे बघा, सकाळी पहाटे तुम्हाला ते दुपारी 4पर्यंत गुरुचरित्र ग्रंथामधला अध्याय 51 आणि 52 अध्याय पठण करायचा आहे. दुपारी 4च्या आधी बघा, आता सकाळी उठल्यानंतर महाराजांची मूर्ती, फोटो असेल तर किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर बघा पुरुष सूक्त म्हणून आपण 16 वेळा बघा अभिषेक करायचा आहे. मूर्ती पाण्यातून काढून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे, ती जागेवर ठेवायची आहे आणि दत्त महाराजांची जी काही बघा दत्त महाराजांना जी काही फुले आवडतात ती पण आपण अर्पण करू शकता. त्याच्यामध्ये बघा तुळशी, पारिजात, बकुळ आणि केवडा तुम्हाला जे भेटतील ते अर्पण करू शकता. चाफा भेटला तरी चालेल किंवा कुठल्याही पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात याचं तुम्ही नामस्मरण करू शकता. दिवसभर महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा ते पण मी तुम्हाला सांगते आणि कुठली सेवा करायची आहे, आरती करायची आहे ते पण तुम्हाला सांगते. लक्षात घ्या, सकाळी 10:30ची आरतीला ज्यांना सकाळी बघा 8 वाजता आरती करायची आहे त्यांनी करू शकता. केंद्रात जाऊन जर तुम्ही बघा गुरुप्रतिपदा साजरी करायला भेटली तर अतिशय उत्तम. पण कामानिमित्त बऱ्याच गावामध्ये बघा अजूनही केंद्र नाही आहे. घरातही तुम्ही बघा साजरी करू शकता. 10:30च्या आरतीच्या आधी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून वस्त्र परिधान करून नंतर आपल्याला 6 नैवेद्य दाखवायचे आहेत. 6 नैवेद्य दाखवताना बारीक तुम्हाला चपाती करायची असते, तर नैवेद्य बघा पूर्ण वरणापूर्णाशिवाय पूर्ण होत नाही. तर तुम्हाला श्रावणी शेंगा, घेवड्याच्या शेंगा म्हणतो त्याला, ते तुम्हाला बघा दाखवायचे आहेत. नैवेद्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण बघा टाकू नका. जे आपण श्रावणी शेंगा करतो लाल मिरचीमध्ये बघा तुम्हाला, तर ते तुम्हाला फ्राय करा. तर 6 नैवेद्य कुठले, तर पहिला बघा कुलदेवीला, नंतर नारायणासाठी, दत्त महाराजांसाठी, श्री नृसिंह सरस्वती महाराजांसाठी, श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि गायत्री मातेसाठी 6 नैवेद्य बघा एका ताटात ठेवून तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा. आणि नैवेद्य अर्पण करून झाल्यावर संध्याकाळची आरती केंद्रामध्ये बघा ते तुम्ही म्हणू शकता. तर गणपती बाप्पांची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, नारायणाची आणि गायत्री मातेची 5 आरती झाल्यावर मंत्र पुष्पांजली करावी आणि जय जयकार करावा. या पद्धतीने गुरुप्रतिपदा साजरी करावी. तर हे करून झाल्यावर गुरुचरित्र ग्रंथामधला 51वा अध्याय आणि 52वा अध्याय उद्या तुम्ही बघा पठण करायला विसरू नका. पठण करताना हळू आवाजात पठण करायचा नाही. आपल्या घरातील व्यक्तींना कानी ते बघा 2 अध्याय आहेत ते श्रवण त्यांच्या पण बघा श्रवण होतील आणि ते सुद्धा बघा वाचतील. या पद्धतीने ते 2 अध्याय पठण करायचे आहेत. सगळ्यांनी सेवा केला तरी चालेल. मासिक धर्म, सुतक, विटळ सेवा करता येणार नाही, पण तुम्ही बघा श्रवण करू शकता. एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर मिस्टरांनी किंवा मुलांनी बघा पठण, तर बघा त्यांना पठण करायला सांगा. हे 2 अध्याय पठण करायचे आहेत. जे काही आपले बघा गुरुवारची जी सेवा आहे ना ती पण पठण करायची आहे. नैवेद्यात फक्त बघा श्रावणी शेंगा दाखवायच्या का बघा, जेव्हा भगवान श्री नरसिंह सरस्वती महाराज ते तेव्हा शैलगमनास निघाले होते तर तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना बघा लाडवाचा नैवेद्य दिला होता. तर लाडू तुम्हाला बघा उद्या दत्त महाराजांना अर्पण करायचे आहेत, बेसनचे लाडू. तर ते बघा तुम्ही 1 करा, 2 करा, घरात करा किंवा बाहेरून आणा, पण बघा ते कसे अर्पण करायचे आहेत ते तुम्हाला सांगते. अगदी बघा सकाळी 10:30च्या आरतीला किंवा तुम्ही बघा त्या टायमाला जरी नाही झाले तर तुम्ही बघा संध्याकाळच्या आरतीला तुम्ही दाखवू शकता. तर आरती बघा तुम्हाला 12 ते 12:30मध्ये बघा गुरुचरित्र ग्रंथ पठण करू नका.
कारण बघा ते दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. लाडवाचा नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीपत्र ठेवायचं आहे. ते जो डब्बा आहे, तो डब्बा असणार आहे तर त्याच्यावर झाकण ठेवा. कारण बघा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा शैलगमनास निघाले होते तेव्हा त्यांनी बघा लाडू दिले होते ना, तर ते बघा उद्या सकाळी अर्पण केलेले लाडू आपल्याला पूर्ण दिवसभर बघा देवापुढे झाकण ठेवून ठेवायचं आहे. वारंवार खोलू नका आणि बघा शुक्रवारी ते लाडू तुम्ही खाऊ शकता. थोडक्यात काय, नैवेद्य जे बघा सेवा झाल्यावर नैवेद्य बघा जो नैवेद्य आपण ठेवलेला आहे, वरण भात भाजी चपाती जे काही बनवलेलं आहे तो ठेवलेला आहे, तो नैवेद्य उचलून ते तुम्ही बघा खाऊ शकता. पण जो लाडवाचा नैवेद्य आहे ना तो तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी डब्बा उघडून खायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. तर उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी. कारण जिथे बघा कर्दळी वनातून श्री नृसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले होते ना, तिथूनच आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. म्हणून दत्त संप्रदायामध्ये एकच आहे की बघा आपण खूप भाग्यवान आहोत. दत्तसेवेमध्ये दत्त नाव आहे ना, तिथे कधीही कोणच बघा तुमचं वाईट करू शकत नाही. तुमच्या केसाला सुद्धा बघा धक्का लागणार नाही, तेवढी ताकद दत्त महाराजांमध्ये आहे, स्वामी महाराजांमध्ये आहे. जोपर्यंत बघा दत्तसेवा आणि स्वामी सेवा तुम्ही हातात घेतली आहे ना, तिथे बघा कधीही कशाची कमी पडणार नाही. हे बघा शाश्वत सत्य आहे, जो प्रत्येकाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. उद्या केंद्रात मठात जाऊन किंवा बघा महाराजांपुढे नतमस्तक व्हा. फक्त बघा धन्यवाद म्हणा, जे काही दिलेलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद. करता करविता महाराज, आपण फक्त निमित्त मात्र. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.